सध्या आपण एक महत्त्वाची सिरीज ऐकत आहोत जिचा विषय आहे उपास. आणि हा उपास सर्व धर्मामध्ये केला जातो, जवळजवळ सर्व धर्मांची प्रथा आहे. परंतु पवित्र शास्त्रामध्ये उपास का काय आहे, कशासाठी करायचा आणि त्याने काय लाभ होतो हे सांगितलेलं आहे. तर ह्याच्यातला हा चौथा पार्ट आहे आणि आजचा विषय आहे उपासाने इतिहास बदलू शकतो. Fasting can change history. उपासाने इता इतिहास बदलू शकतो. आता या अगोदरच्या संदेशात आपण हे पाहिलं की उपास आपल्या स्वतःला कसं बदलतो आतून. त्याच्यामध्ये आपण पाहिलं की ख्रिस्ती जीवनासाठी लागणारं सामर्थ्य देवाने आपल्याला दिलेलं आहे दैनंदिन विजयी जीवन जगण्यासाठी, आणि ते सामर्थ्य पवित्र आत्म्याचं सामर्थ्य. ख्रिस्ती जीवन आपण पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याशिवाय जगू शकत नाही. या जगात असताना पापावर, सैतानावर विजय मिळवण्यासाठी देवाने आपल्याला त्याचं सामर्थ्य दिलेलं आहे आणि ते सामर्थ्य देवाच्या पवित्र आत्म्याच्या द्वारे उपलब्ध आहे. दुसरी गोष्ट आपण अशी पाहिली की हे सामर्थ्य कार्य करायला आपला जुना स्वभाव हा आड येत असतो किंवा विरोध करत असतो. आपल्या प- प्रत्येकामध्ये जुना मनुष्य किंवा जुना स्वभाव जो आदामापासून प्रत्येका ठाई आलेला, जो देवाला विरोध करतो, तो पवित्र आत्म्याला, देवाच्या आत्म्याला विरोध करत असतो. आणि म्हणून आपण पाहिजे तेवढ्या प्रमाणात विजयी जीवन जगू शकत नाही आणि पाहिजे तेवढं सामर्थ्य आपल्या जीवनातून बाहेर वाहू शकत नाही. आणि यासाठी विजयी मिळवण्यासाठी आपल्या देहावर, जुन्या मनुष्यावर किंवा जुन्या स्वभावावर देवाचा मार्ग आहे की आपलं आपलं स्वतःचं समर्पण पवित्र आत्म्याच्या अधीन करणे, आपल्या स्वतःला देवाच्या अधीन करणे, आपल्या जुन्या मनुष्याला किंवा जुन्या स्वभावाला देवाच्या अधीन आणणे, की जेणेकरून पवित्र आत्म्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये कार्य करू शकेल आणि आपल्याद्वारे कार्य करू शकेल आणि जे काही देवाने आपल्याला कार्य नेमलेलं आहे ते आपण पूर्ण करू शकू. आणि तो देवाचा नेमलेला मार्ग, आपला जुना स्वभाव देवाच्या अधीन आणण्यासाठी तो मार्ग आहे उपवास. आता देवाचं सामर्थ्य किंवा देवाच्या आत्म्याचं सामर्थ्य किती प्रमाणात प्रगट होतं किंवा रिलीज होतं याचं मोजमाप करायला कोणताही मार्ग नाही. म्हणजे प्रार्थना आणि उपवासाच्या द्वारे अनलिमिटेड किंवा अमर्यादित सामर्थ्य आपल्या प्रत्येकाला उपलब्ध आहे. आणि हे जर आपल्याला कळलं तर आपण जगावर आणि जगातील गोष्टींवर, पापावर विजय मिळवू शकू. तर एवढं सामर्थ्य देवाने पवित्र आत्म्याच्या द्वारे आपल्यामध्ये ठेवलेलं आहे. पण ते बाहेर येण्यासाठी, प्रगट करण्यासाठी, त्या सामर्थ्यात चालण्यासाठी आपला जुना स्वभाव आड येतो आणि त्या जुन्या स्वभावाला कंट्रोल करण्यासाठी देवाचा नेमलेला मार्ग आहे उपवास. आता आज आपण पाहू की उपवासाच्या द्वारे शहरांचे, राष्ट्रांचे आणि साम्राज्यांचे भवितव्य कसे बदलू शकतात आणि बदलले. How fasting has affected the destinies of nations, cities and empires. इतकं अद्भुत सामर्थ्य उपवास आणि प्रार्थनेमध्ये आहे, एकत्रित उपवास आणि प्रार्थनेमध्ये आहे. तर याच्यातले दोन उदाहरण आपण इतिहासातले पाहू. पहिलं उदाहरण आहे जुन्या काळातलं, ज्यावेळेस योना संदेष्ट्याला परमेश्वराने त्या काळातलं अश्शूरी साम्राज्य जे होतं त्याची राजधानी होती निनवे, आणि अश्शूरी अश्शूरी लोक हे इस्रायलाचे शत्रू होते आणि त्यांच्याकडे त्यांना वॉर्निंग देण्यासाठी देवाने योनाला पाठवलं. आणि आपल्याला माहिती आहे की पहिल्याने त्याने नकार दिला की हे जे लोक इस्रायलाचे शत्रू, त्यांच्याकडे जाऊन देवाचं वचन सांगायचं. आता यांचे वेगवेगळे देव दैवत होते, हे अतिशय क्रूर लोक होते आणि अशा लोकांकडे जाऊन योनाला देवाचा संदेश द्यायचा होता. पण योनाने टाळाटाळ केली. मग नंतर देवाने त्याला शिक्षा दिली. कशा रीतीने? तो माशाच्या पोटात तीन दिवस तीन रात्र होता. मग पश्चाताप केला आणि नंतर त्याने देवाचं ऐकलं आणि नंतर तो निनवे शहरात गेला. आणि तिथं गेल्यानंतर काय झालं आपण वाचू. योनाचं पुस्तक याचा तिसरा अध्याय आणि वचनं एक ते चार. परमेश्वराचे वचन दुसऱ्यांदा योनाला प्राप्त झाले की, उठ, त्या मोठ्या निनवे शहरात जा व मी तुला सांगेन तो संदेश त्यांना आरोळी करून सांग. तेव्हा योना उठून परमेश्वराच्या वचनाप्रमाणे निनवेस गेला. निनवे ही देवाच्या दृष्टीने मोठे शहर होते. ते सगळे फिरून येण्यास तीन दिवस लागत, म्हणजे पायी चालण्यात. योना त्यातून एक दिवसाची वाट चालत असता ओरडत गेला की चाळीस दिवसांचा अवकाश आहे, मग निनवे धुळीस मिळेल.
बघा, योनाचा उपदेश हा फक्त एका वाक्याचा होता की फक्त चाळीस दिवस, चाळीस दिवसानंतर निनवे शहराचा नाश होईल, असं तो रस्त्याने ओरडत चालला आणि देवाचा संदेश त्याने दिला. आणि ज्यावेळेस निनवे शहराच्या लोकांनी ऐकलं की हा इस्रायलाचा संदेष्टा देवाचा माणूस आणि असं असं सांगत आहे, आश्चर्याची गोष्ट काय झाली बघा. तेव्हा निनवेतील लोकांनी, वचन पाच, तेव्हा निनवेतील लोकांनी देवावर श्रद्धा ठेवली, त्यांनी उपवास नेमला आणि श्रेष्ठापासून कनिष्ठापर्यंत सर्व गोंताट नेसले. किती विशेष आहे ना. देवाने इस्रायलात संदेष्टे पाठवले, इस्रायलाने कधी असं केलं नाही. पण आता तो विदर्भी राष्ट्रात, विधर्मी लोकात गेलेला आहे आणि त्यांनी विश्वास ठेवला आहे एका वाक्याच्या उपदेशावर, आणि ते पश्चाताप करू लागलेले आहेत. निनवेच्या राजाला हे वर्तमान समजले तेव्हा तो आसनावरून उठला व आपल्या अंगातला झगा काढून गोंताट नेसून राखेत बसला. म्हणजे ह्या निनवेच्या लोकांचा, ह्या विदर्भी लोकांचा प्रतिसाद बघा. काही वेळेस अनपेक्षित रीतीने आपल्याला माहीत नसतं, पण देवाचं वचन कोण कसं स्वीकारील आणि कोण कसा प्रतिसाद देईल हे आपण सांगू शकत नाही. राजाला देव ज्यावेळेस हे वर्तमान कळालं, राजाने देखील गोंताट नेसला. त्यावेळेस हे दुःख व्यक्त करण्याची, शोक करण्याची प्रथा होती. आणि त्याने काय केलं बघा, वचन सात, त्याने जाहीरनामा काढून आपला व आपल्या सरदारांचा असा ठराव निनवेभर प्रसिद्ध केला की कोणी माणसाने, पशुने, गुराढोरांनी, शेरडा मेंढरांनी काही चाखू नये, खाऊ नये, पाणी पिऊ नये. बघा, त्यांनी जाहीरनामा, त्याने कायदाच पास केला, त्याने हुकूम सोडला की सगळ्यांनी, फक्त माणसानेच नाही तर जनावरांनी सुद्धा उपास करावा. वचन आठ, तर मनुष्याने व पशुने गोंताट नेसावे, देवाचा मोठ्याने धावा करावा व प्रत्येकाने आपल्या कुमार्गापासून, आपल्या हातच्या जुलमापासून मागे फिरावे. बघा, नुसता उपासच नाही तर ह्या राजाने आणखी एक महत्त्वाची गोष्ट त्यांना करायला सांगितलेली आहे, आणि ती ही की प्रत्येकाने आपल्या कुमार्गापासून, आपल्या हातच्या जुलमापासून मागे फिरावे. आता बघा, नुसता उपवास करून फायदा नाही. जर आपण आपल्या कुमार्गापासून, जुलमापासून जर मागे वळलो नाही, जर आपण आपले पाप पदरी घेतले नाही आणि पश्चाताप करण्याचा निर्णय केला नाही, तर तो उपवास काहीच कामाचा नाही.
वचन नऊ, त्यांनी काय म्हटलं बघा. देव कदाचित वळेल व अनुताप पावेल आणि आपल्या संतप्त क्रोधापासून परावृत्त होईल, म्हणजे आपला नाश होणार नाही. हे कोण म्हणत आहे? एक विधर्मी राजा, क्रूर अश्शूरी साम्राज्याचा राजा. तो म्हणतोय की कदाचित आपण जर खऱ्या मनाने पश्चाताप केला, उपवास आणि प्रार्थना करून त्या देवाचा धावा केला तर कदाचित देव आपल्यावर दया करेल आणि जे करायचं ठरवलेलं आहे ते करणार नाही. हा विश्वास त्याच्यामध्ये उत्पन्न झाला. आणि आपल्याला माहीत आहे पुढे काय झालं बघा. वचन दहा, देवाने त्यांचे वर्तन पाहिले, म्हणजे अश्शूरी लोकांचे, राजाचे सर्व, म्हणजे अर्थात ते आपल्या कुमार्गापासून वळले आहेत हे पाहिले, तेव्हा त्यांच्यावर अरिष्ट आणीन असे जे तो म्हणाला होता त्याविषयी तो अनुताप पावला आणि त्याने त्यांच्यावर ते आणले नाही. म्हणजे बघा, या विधर्मी लोकांनी उपवास प्रार्थना केली आणि याचा परिणाम असा झाला की देवाने त्याचा निर्णय बदलला. निनवे शहर नाश करण्याची, निनवे शहराचा न्याय करण्याचा निर्णय देवाने बदलला. आणि हे का शक्य झालं? त्यांनी खऱ्या मनाने पश्चाताप केला, देवाकडे वळले आणि एकत्रितपणे उपवास आणि प्रार्थना केली. आता हे किती महत्त्वाचं आहे विचार करा. इस्रायलाकडं देवाने अनेक संदेष्टे पाठवले, पण कधीही सगळ्या राष्ट्राने अशा रीतीने पश्चाताप केला नाही. पण निनवे शहराला एकच संदेष्टा पाठवला की जे निनवेचे लोक विधर्मी परराष्ट्रीय होते, आणि या एकाच संदेष्ट्याचं संदेश ऐकून त्यांनी पश्चाताप केला. आणि अशा रीतीने निनवे शहराचा बचाव झाला. आणि कालांतराने आपण जर इतिहासात पाहिलं तर जवळजवळ दोनशे वर्षानंतर त्या शहराचा नाश झाला. पण त्यापूर्वी या अश्शूरी साम्राज्या साम्राज्याच्याद्वारे देवाने इस्रायलचा न्याय केला. म्हणजे उपवास आणि प्रार्थनेने जे काही परमेश्वराने करायचं ठरवलेलं होतं, जो काही त्यांचा न्याय होणार होता ते त्याच्यापासून वाचले. एकत्रित उपवास आणि प्रार्थनेमध्ये इतकं सामर्थ्य आहे. आणि हे ख्रिस्ती या नात्याने या काळात आपल्याला एक मोठं आव्हान आहे, एक मोठी वॉर्निंग आहे की आपणही अशा काळात अशा लोकात जगत असताना आपण काय करू शकतो. हे जे ह्या लोकांनी, निनवेच्या लोकांनी केलं ते आज जर आपण केलं तर तसेच रिझल्ट, तसेच परिणाम आपल्यालाही पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. दुसरं उदाहरण आहे एस्रेच्या काळातलं.
आपल्याला माहीत आहे की एस्तेरचं पुस्तक ज्यावेळेस लिहिण्यात आलं त्या काळामध्ये देवाचे लोक इस्रायल हे पारसी साम्राज्याच्या गुलामगिरीत गेलेले होते. ते पाडाव करून त्यांना नेण्यात आलेलं होतं, पर्शियन एम्पायर. आणि ते साम्राज्य इजिप्तपासून तर भारतापर्यंत होतं, म्हणजे एकशे सत्तावीस देश त्यांच्यामध्ये पर्शियन एम्पायर. आणि इतिहासात याची नोंद आहे की इजिप्त किंवा मिसर देशापासून तर हिंदुस्थानापर्यंत पारसी साम्राज्य एकेकाळी इतिहासात होतं. आणि त्या काळात देवाचे लोक इस्रायल त्या ठिकाणी गुलामगिरीत असताना राजाचा एक दुष्ट माणूस, एक मंत्री, एक प्रधानमंत्री हमान, ज्याला यहुद्यांचा, इस्रायल लोकांचा तिटकारा होता, जो द्वेष करीत होता, त्याने एक दिवशी राजाकडून कायदा पास करून घेतला आणि एक विशिष्ट दे दिवस नेमला की त्या दिवशी सर्व यहुद्यांचा नाश करावा. आणि राजाला फसवून तो कायदा पास केला. कसं झालं हे तुम्ही एस्तेरच्या पुस्तकात वाचा. परंतु अशा वेळेस एक स्त्री, एस्तेर राणी, जी यहुदी होती, तिने निर्णय घेतला आणि तिने तिच्या लोकांना कळवलं की आम्ही उप-, आपण उपवास आणि प्रार्थना करू, परमेश्वराचा धावा करू आणि परवानगीशिवाय मी राजाकडे जाईन आणि त्याला दाद मागेन, त्याला ही हकीकत कळवीन. आणि तिने उपवास प्रार्थना करून ती राजापुढे गेली आणि जे काही झालं तो इतिहास आहे. देवाने हस्तक्षेप केला आणि एस्तेर राणी तिने जे केलं हे प्रत्येक काळासाठी तेव्हापासून देवाच्या लोकांसाठी एक उदाहरण किंवा एक नमुना ठरली प्रत्येक पिढीमध्ये की उपवास आणि प्रार्थनेने काय होऊ शकतं, उपवास आणि प्रार्थनेमध्ये किती अद्भुत सामर्थ्य आहे. आपण वाचू एस्तेरचं पुस्तकाचा चौथा अध्याय आणि वचनं पंधरा ते सतरा. मग एस्तेरने मर्दखायास उलट निरोप पाठवला की जा, शूशन येथील सर्व यहुदी जमवा, माझ्याकरता उपवास करा, तीन दिवस व तीन रात्र अन्नोदक सेवन करू नका, मी आपल्या दासीसह तसाच उपवास करेन. असल्या स्थितीत नियमाविरुद्ध मी आत राजाकडे जाईन, मग मी मेले तर मेले. म्हणजे ही भयंकर मोठी रिस्क होती.
की परवानगीशिवाय राजापुढे जाणं. आणि ही एस्तेर राणी तिचा जीव धोक्यात घालून त्यावेळेस जर राजा प्रसन्न झाला नाही, त्यावेळेस जर राजाचा मूड मूड खराब असला आणि राणी जर तिथे गेली तर कोणतीही शिक्षण शिक्षा राजा देऊ शकत होता, मरणदंडाची सुद्धा. म्हणून ही रिस्क होती. म्हणून ते म्हणते की मी नियमाविरुद्ध राजाकडे जाईन, मग मी मेले तर मेले. मर्दखायाने जाऊन एस्तेरच्या आज्ञेप्रमाणे सर्व काही केले. आणि मग याचा परिणाम काय झाला बघा, पाचवा अध्याय आणि वचन एक ते तीन. तिसऱ्या दिवशी एस्तेर राणी आपली राजकीय वस्त्रे धारण करून राजमंदिराच्या आतल्या चौकात जाऊन राजमंदिरासमोर उभा राहिली. राजा राजमंदिरात सिंहासनावर राजद्वारासमोर बसला होता. राजाने एस्तेर राणी अंगणात उभी आहे असे पाहिले तेव्हा त्याची तिच्यावर कृपादृष्टी झाली. तेव्हा तिच्यावर राजाची कृपादृष्टी झाली. बघा, आणि राजाने आपल्या हाती असलेला सुवर्णदंड पुढे केला. राजाने सुवर्णदंड पुढे करणं म्हणजे राजा प्रसन्न झालेला आहे हे त्याचं चिन्ह. बघा, ती अचानक परवानगीशिवाय राजापुढे गेलेली आहे. तिला माहीत नाही तिचा स्वीकार होईल की काय होईल, पण विश्वासाने प्रार्थना आणि उपवास करून ती गेली. आणि त्याचा परिणाम काय झाला की राजाची तिच्यावर कृपादृष्टी झाली. दुसऱ्या वचनात सांगितले नाही, राजाचं मन किंवा अधिकाऱ्यांचं मन परमेश्वराच्या हाती असतं, तो त्याला पाहिजे तिकडे वळवतो. आणि राजाने आपल्या हाती असलेला सुवर्णदंड पुढे केला तेव्हा एस्तेरने जवळ जाऊन राजदंडाच्या टोकास स्पर्श केला. आणि आता ऐका, राजाने विचारले, एस्तेर राणी, तुला काय पाहिजे? तुझी काय मागणी आहे? अर्ध्या राज्य एवढी तुझी मागणी असली तरी ती मिळेल. काय वाटलं असेल विचार की रात्रभर प्रार्थनेत उपवासात तीन दिवस आता काय होईल माहीत नाही. आणि अचानकपणे राजा म्हणतो की तुझी काय मागणी आहे ते सांग, अर्ध राज्य जरी मागितलं तरी मी तुला दे. म्हणजे राजा त्यावेळेस किती खुश झालेला आहे. परमेश्वर सार्वभौम आहे, उपास आणि प्रार्थनेत तितके सामर्थ्य आहे. बघा, एस एस्तेर म्हणाली, महाराजांच्या मर्जीस आले तर मी आज आपण्यासाठी जे भोजन तयार केले आहे त्यास आपण हमानाला घेऊन यावे, की ज्याने हा कायदा राजाकडून फसवून पास केलेला होता. आणि पुढे जर आपण वाचलं तर कशा रीतीने राजाने तो निर्णय पलटवला आणि इस्रायल लोक वाचले आणि हमानाला त्यांच्या जागी फाशी देण्यात आली. हा सैतानाचा कट होता एक. इतिहासामध्ये सैतानाने देवाचे लोक इस्रायल इस्रायल राष्ट्र नष्ट करण्याचा वारंवार प्रयत्न केलेला आहे. या काळात नुकताच एकोणीसाव्या शतकामध्ये आपल्याला माहीत आहे की हिटलर, जर्मनीचे अध्यक्ष हिटलर यांनी विडा उचलला होता की जगात एकही ज्यू मी जिवंत ठेवणार नाही आणि सहा लाखहून अधिक ज्यूज त्यांनी गॅस चेंबरमध्ये मारले, मारून टाकले. हा इतिहास आहे. हे पहिल्यांदा झालं नाही, पहिल्यापासून, कारण सैतानाला माहिती आहे की देवाचे लोक इस्रायल यांच्याद्वारे देवाचे उद्देश पृथ्वीवर जगात सिद्धी जात असतात. त्याला माहिती आहे की त्यांच्याद्वारे देवाचा पुत्र जगात ये येणार होता, म्हणून सैतानाने वारंवार त्यांना नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आणि या ठिकाणी संपूर्ण पारसी साम्राज्यात, जे आजचं इराण देश आहे, सर्व इस्रायल लोक मारून टाकले जाणार होते. पण केवळ इस्रा एस्तेर राणी आणि तिच्याबरोबरच्या काही स्त्रिया, सेविका आणि इस्रायल लोकांनी प्रार्थना आणि उपवास केले आणि म्हणून राजाचा मन देवाने बदलला. म्हणून जो कायदा पास झालेला तो कधीही बदलू शकत नाही, मेदी फारशांचा कायदा. अशा काही घटना घडल्या की त्याच्यात बदल झाला आणि इतिहास बदलला. उपासाने इतिहास बदलू शकतो. हे आणखी एक उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.